Hello friends, welcome back to my channel. मैत्रिणींनो, महिलांच्या सर्वात आवडीचा पोशाख म्हणजे साडी. साडीमध्ये आपल्याला वेगवेगळे लुक करता येतात, जसे की ट्रेडिशनल, स्टायलिश, पार्टीवेअर असे साड्यांमध्ये आपण अनेक लुक करत असतो आणि रोजच आपल्याला साड्यांच्या डिझाईन आणि पॅटर्नमध्ये नवनवीन ट्रेंड पाहायला मिळतात. नवीन साडी खरेदी करण्याआधी सध्याची ट्रेंडिंग साडी कोणती हे आपण नक्कीच जाणून घेत असतो. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असणाऱ्या लेटेस्ट नयना साडीची डिझाईन पाहणार आहोत. सध्या अशा सुंदर किवी क्रश फॅब्रिकच्या साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या क्रश फॅब्रिकच्या साड्या प्लेन पेस्टल कलरमध्ये अवेलेबल असून साडीच्या बॉर्डरला रेनबो पॅटर्नची थ्रेड एम्ब्रॉयडरी वर्क केलेली बॉर्डर दिलेली आहे. या साडीसोबत सिक्वेन्स वर्क आणि एम्ब्रॉयडरी वर्कचा सुंदर असा ब्लाऊज पीस दिल्यामुळे या साडीमध्ये खूपच एलिगंट लुक मिळतो. साडीमध्ये नाजूक आणि स्लिम दिसण्यासाठी तुम्ही अशा साड्या खरेदी करू शकता. नवरात्रीमध्ये येणारे पाच कलर या साड्यांमध्ये अवेलेबल आहेत, जसं की grey, purple, blue, pink, yellow. ही साडी नेसल्यानंतर तुम्ही खूपच कम्फर्टेबल फील कराल आणि या साडीमध्ये स्टायलिश आणि ट्रेंडी दिसाल. या साडीची प्राईज आहे अकराशे रुपये. ही साडी खरेदी करायची असल्यास ॲमेझॉनवरून खरेदी करू शकता. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण इंस्टाग्रामवर सर्वात जास्त ट्रेंडिंगमध्ये असणारी मानसी साडीची डिझाईन पाहिली. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर चॅनेलला व्हिजिट देऊन पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.